मग ते अं, ते माझं लायसन्स आहे, परंतु मी ह्या धंद्यामध्ये असल्यामुळं मी साहेबांना विनंती केली, त्यांनी मला सांगितलं मुंबईला जायला. मुंबईतनं फोन आला, त्यांनी मला थांबलो मी तिथं. मग उदय सामंत साहेब आलते उद्घाटनाला, प्रगती मैदानाला, Delhi I I T A international exhibition चौदा ते सत्तावीस नोव्हेंबर तिथं आले होते. त्यांना मी तुम्हाला कसं बोलतो अशी माहिती सांगितली. तिथं निघाला प्राडाचा विषय आणि सव्वा लाखाला एक. उदय सामंत सर सगळ्या लोकांना काय म्हणले माहिती आहे का? जर प्राडाला जर तिथे म्हणजे अहो सर,
मी राजेंद्र गो अनुसया गोविंदा शिंदे, बानगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी एक कुस्ती पंढरी या गावातून येतोय.
आता जे तुम्ही चप्पल तयार केलेलं आहे त्याचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? इतर कोल्हापुरी चप्पल आणि या कोल्हापुरी चप्पलामध्ये अ, फरक काय आहे?
आता जे तुम्ही च- कोल्हापुरी चप्पल बनवलं ते मी अ, आमचा पारंपरिक व्य- व्यवसाय असल्यामुळं अ, माझं बी ए बी एड गारगोटीला झालं. त्याच्यानंतर मला एम आय डी सीला जाण्याची अ, आव- म्हणजे अ, हे वाटलं नाही, नोकरी करावीशी वाटली नाही आणि बी ए बी एडला तेवढे माझ्याकडे पैसे नव्हते भरायला, तर म्हणून मी या धंद्यात आलो. आणि अ, आमच्या गुरुकडून जेवढं मला कला मिळाली त्या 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 कलेचा वापर करून तीन साडेतीन महिन्याची कला, म्हणजे तीन साडेतीन महिन्यात मला जेवढं शिकायला मिळालं त्याचा वापर करून माझं माझं अ, माझ्या कलेचा वापर त्यामध्ये केला आणि अ, ही कला मला हळूहळू संपादन होत गेली. आणि हे चप्पल मी अ, पूर्वीपासून म्हणजे बरीच वर्ष झालं बनवतोय, आता गेली वीस वर्ष बनवतोय.
अ, या चप्पल हे चप्पल आहे ते आता इटलीला जाणार आहे. ते कितीला हे अ, चप्पलाची विक्री झालेली आहे आणि या चप्पलाचं वैशिष्ट्य थोडक्यात आम्हाला सांगा.
आता मी तुम्हाला एवढं सांगू शकतोय की आमच्या मित्रांच्या माध्यमातून मला माझी एस राज मॅन्युफॅक्चरिंग वर्क्स नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीचा मी प्रोप्रायटर आहे.
बर.
परंतु मला मी स्वतः कारागीर असल्यामुळं मला एक चॅलेंज मिळालं असं की एक अ, असं चप्पल बनवायचं आहे आपल्याला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढे साडेपाच हजार कारागीर असतील तर ते जे बनवत नाहीत किंवा त्यांच्याकडून आत्तापर्यंत जी कला झालेली नाही किंवा मार्केटला नाही ती कला तुम्हाला बनवायची आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी कला तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवलेली नसलेली अशी कला तुम्हाला ती तिथं अ, मला चप्पल बनवून द्यायचं आहे. ते मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि ते मी पूर्ण केलं. आणि याची याचं ह्या चप्पलचा अजिबात मोल नाही, कारण मी माझा जीव ओतून माझी सर्व कला पणाला लावून चप्पल केलेला आहे आणि अ, ते चप्पल वैशिष्ट्यपूर्ण असं झालेलं आहे. तर हे चप्पल जे आहे ते आता आज किंवा उद्या इटलीला जाणार आहे.
काय नेमकं त्यामध्ये वेगळेपण आहे?
हातात घेऊन दाखवू. हा, या या चप्पलचं
वर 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 ते चप्पल वर येऊ देत. किंमत असू शकते का आणि आपल्या या चप्पलची किंमत किती आहे?
अ, आता तो प्राडाचा विषय जर घ्यायचा झाला तर आता पाच महिन्या पाच ते सहा महिन्यापासून प्राडाचा विषय कोल्हापूर जिल्ह्यात चाललाय. त्याच्या अगोदर प्राडा कंपनी काय आहे, अस्तित्वात आहे की नाही, कुठल्या देशात होती माहीत नाही, परंतु जागतिक कंपनी आहे लेदरमध्ये काम करणारी, त्यांना कोल्हापूर चप्पल हे जागतिक ब्रँड आहे उद्योगाचा, त्यामुळे त्यांना इकडे यावंसं वाटलं आणि त्यांनी ती चप्पल करण्याचा ध्यास घेतला.
माहित नव्हतं. बर.
आणि त्यांच्या हातून एक चूक झाली की आमचं कोल्हापुरी चप्पल घेतलं आणि त्यांचा त्यांचा ब्रँड लावून इथं त्यांनी ती सव्वा लाखाला विकली. त्याची किंमत कदाचित अडीचशे रुपये आहे असण्याची शक्यता आहे. ते त्यांनी बनवली काय विकत घेतली मला माहित नाही, परंतु आमची जी कोल्हापूरची जी हस्तकला आहे ती हस्तकला त्यांनी बनवलेल्या विकलेल्या सव्वा लाखाच्या चपलापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. आणि अशी अशी दहा ते बारा का कारागीर या जिल्ह्यामध्ये अजूनही आहेत अजूनही आहेत. आणि त्यातलं हे एक चप्पल आहे. नॅशनल अवॉर्डला जी कोल्हापुरी चप्पल जाते ती दोन ते तीन लोक बनवतात, त्यातला मी एक आहे राजेंद्र शिंदे, की माझी पण चप्पल नॅशनल अवॉर्डला जाते, परंतु अजून मला पुरस्कार मिळाला नाही. तर प्राडा कंपनीचा जो विषय आहे तो घ्यायचा जर झाला तर त्यांनी आता कोल्हापूरमध्ये येऊन पंच्याऐंशी हजारच्या पर्यंतची चप्पल बनवायचा त्यांनी प्रयोग चालू केलेला आहे आमच्या लोकांना घेऊन. तर ते वास्तविक खरं आहे की तेवढ्या किमतीची चप्पल असू शकते आणि विकायला हरकत नाही. परंतु ही जी चप्पल आहे ही आमची कोल्हापूरची जी चप्पल आहे ज्या कातड्याची बनलेली आहे, नॅचरल टॅनिंगची चप्पल आहे. नॅचरल टॅनिंग म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेलं चमडं आणि त्यावर बनलेली चप्पल, शरीराला चांगल्या प्रकारचा उपयोग या चप्पलनं होतोय. आणि याच्यामध्ये मी आपण कला करायची आहे ती ही कला आहे. तर प्राडा कंपनीच्या तुलनेनं जर आपण कोल्हापूर चप्पल विकायची म्हटली, प्राडा कंपनीच्या तुलनेनं किंवा जगामध्ये ही चप्पल अतिशय चांगल्या प्रकारे विकायची म्हटली तर अशा अशा प्रकारची कला जर कोल्हापूरमध्ये कोण करत असतील तर त्यांनी आवर्जून एकत्र येऊन ही कला करायला हरकत नाही. याची किंमत याची किंमत आ याची किंमत आत्ताच्या पद्धतीनं आत्ताच्या रेटनुसार ही पन्नास हजार ते एकावन्न हजार असायला हरकत नाही या चप्पलची किंमत.
किती किंमत?
आमच्या चमड्याची चमड्याची किंमत आणि चप चमड्याचं टॅनिंग आणि यावर केलेलं वर्क बघ पाहता हा या चप्पलचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, ही चप्पल हे चप्पल मी बनवलंय, तर या चप्पलचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर हे चप्पल सहजासहजी दोन ते तीन दिवसात न बनणारी गोष्ट आहे. कारण याचे सर्व जे वर्क्स केलेले आहेत, सूक्ष्म वर्क याच्यावरती जे कला केलेली आहे, तर ती कला कलेचं पॉइंट असे आहेत की याच्या याच्यामध्ये चार चमडे आहेत, टाच, टापीस, नळका, तळ आणि वानवड. हे हे करत असताना याची जी तकटणी आहे, लोखंडी अस्थिनं जी तकटणी करावी लागते, त्या तकटणीला माझ्या मते एक दोन ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन ते तीन व्यक्तीच अशी आहेत की ती तेवढा योग्य वेळ देऊ शकतात. तेवढा वेळ कुणाकडे नाही, तेवढा वेळ कोण देत नाही, परंतु मला तो द्यायचा होता. मला ते वेगळं वैशिष्ट्यपूर्ण चप्पल करायचं असल्यामुळं आणि माझी आणि आमच्या गुरूंची ती खासियत असल्यामुळं हे मी केलेलं आहे. आणि त्यामुळं या चप्पलची पहिली पहिलं वैशिष्ट्य की हे चप्पल चमकत आहे आणि ही चमक कायमची राहणार आहे याची खात्री मला आहे.
याची खात्री आहे. चमक हे एक वैशिष्ट्य झालं. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याच्या जे वेण्या आहेत, कोल्हापुरी चप्पलला वेण्या असतात, कापशी चप्पलला वेण्या असतात, तर त्या वेण्या लोक आठ घालतात, सहा घालतात, पाच घालतात, चार घालतात. मी कापशी चप्पलला पंचवीस घालतात, तीस घालतात, परंतु मी कोल्हापुरी चप्पलचा पट्टा बारीक असून सुद्धा, कोल्हापुरी चप्पल हे आहे, कापशी चप्पल नाही आहे. कापशी चप्पलचा मोठा पट्टा येतोय, हा छोटा पट्टा आहे, तरी पण मी याच्यावरती वीस वेण्या टाकलेल्या आहेत. एक एक वेणी बनवताना तीन सळ काढावे लागतात, तीन सळ एक वेणी बनवताना तीन सळ काढावे लागतात. त्या तीन सळाची एक वेणी असते, एक वेणी, ती वेणी दोन एम एम तीन एम एम ची असते, परंतु मी सळ एवढे लहान काढलेत की ती वेणी एक एम एम ची झालेली आहे. वेणी तीन सळाची वेणी एक एम एम ची, मग सळ किती एम एम ची असतील? अशा प्रकारची ही वेणीची कला आहे. आणि त्याच्यानंतर अजून माझ्या चप्पलचं, या चप्पलचं वजन, एका चप्पलचं वजन दोनशे दोनशे अकरा ग्रॅम आहे. आणि त्याच प्रकारे हे दुसरं दुसरा पाय आहे, याचं पण दोनशे अकरा ग्रॅम वजन आहे. दोन हजार अकरा साली ज्या वेळेला स्पर्धा झाली होती त्यावेळेला एक चप्पल मी बनवलं होतं स्पर्धेसाठी, त्याचं पण दोनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजन होतं आणि दुसऱ्या पायाचं पण दोनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजन होतं, जे कुणाला आज तागायत शक्य झालेलं नाही आणि ते आपण शक्य केलेलं आहे आणि शक्य होते. सर, या या चप्पल या चप्पलचं कोल्हापुरी चप्पल जे कारागीर लोक बनवतात, हस्तकला असल्यामुळं हातान बनवायची असते. ती हस्तकला बनवत असताना दोन दोन चप्पलांची जोडी तयार होते. एका एक चप्पल जर पूर्ण केलं आपण बनवून जोडी, तर एका चप्पलचं फक्त एका पायाचं वजन करायचं आणि दुसऱ्या पायाचं वजन करायचं. शक्यतो साडेपाच हजार कारागिरांच्या माध्यमातून आणि कर्नाटक कर्नाटकाच्या काही भागात लोक आहेत आपली, त्या त्या सर्वांनी आपापल्या चप्पलचं वजन करायचं. कुणाचंही वजन एकसारखं येणार नाही.
दादा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एवढं लांबट लावू नका.
हे जीच आहे, हे महत्वाचं आहे.
कॅमेरा चालू करायच्या अगोदर मला काय ते सांगा, मी असं पहिल्यांदाच आयुष्यात
नाही नाही सांगताय.
नाही नाही अहो, तुम्ही डायरेक्ट आमच्यावर गप्पा. त्या वेणींचं पहिल्यांदा वैशिष्ट्य सांगा.
तुम्हाला डायरेक्ट सांगू वेणीचं सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढे चर्मकार कारागीर आहेत, तेच की जेवढे चर्मकार कारागीर आहेत,
वेणी ते द- ते दाखवा तिथे. उभी उभी करा सर, उभी करा उभी.
कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरी चप्पलमध्ये आणि कापशी चप्पलमध्ये हा हात वेण्या जो प्रकार आहे, हात वेण्या तो प्रकार जर जर दुसरं नाव तयार होतं. कोल्हापुरी चप्पल आणि कापशी चप्पलमध्ये हात वेणी येते, हा हात वेणी येतेच. आणि कोल्हापूर चप्पलला मी वीस वेण्या टाकलेल्या आहेत. हा जो प्रकार, हा जे हे जे पान आहे कोल्हापूर चप्पलमध्ये, कोल्हापूर चप्पलमध्ये दोन पानं येतात, त्यामध्ये हे आपलं हे जे पान आहे ना, हे आज तागायत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढी चप्पल बनत आलेली आहेत त्यामुळे हा आकार त्याला या ठिकाणी मणी असतो, तो मणी एकच असतो. चमड्याच्या म्हणजे भिंगरीला होल मारून चमड्यातून मी दोन वेणे टाकले आहेत, ते चिकटवलेलं नाही, तरी सुद्धा खालच्या त्याच्यावरती बरोबर करेक्ट पॉइंट टू पॉइंटच बसलेले आहे. आणि हे हे सहज शक्य न होणारी गोष्ट वेगळं असते आणि ते मी वेगळं बनवलंय जे आज पण कुणी बनवलेलं नाही. आणि इकडचं पान तुम्हाला दिसतंय, तिकडचं दिसू शकत नाही, आतलं पान.
बानगे तालुका कागल.
कसं बनते ते काय तुम्हीच करा, मुरगुडला करताय ते कोण तुम्हीच आहे कोण मुरगुड?
का लागलं पॉलिश नसल्यामुळे एवढं शाईन.
त्यांनी मगाशी सांगितलं जमिनीची मशागत.
बावीस वर्ष तुम्ही काय
निघालो आता भुईवाडे.
म्हणजे काम चप्पल करायचं म्हणून चप्पल केलेलं नाही
वर नाटक आहे मामा.
दोनच बोलतोय एवढं कसं म्हणजे कसं म्हणजे कोणाचं नाही बोलतोय
नाही हो, आपण वापरलेच आहे.
मी वापरेल.
की न्यूज कधी छापायची असते, म्हणजे प्रसारित करायची तुमच्या मनावरती.
काय आम्ही अरे तेवढं वागतो चाट रे. आता होय. आज तिकडे आता आम्ही इथनं बघणार.